जगातले अब्जाधीश म्हणजे जगातली अतिश्रीमंत माणसं कुठल्या शहरात जास्त राहतात? 2023च्या शेवटी या प्रश्नाचं उत्तर होतं बीजिंग. पण आता मे 2024 मध्ये या प्रश्नाचं उत्तर बदललंय. नवीन वर्षाच्या पहिल्या 3 महिन्यांमध्येच गणितं बदललेली दिसत आहेत. अतिश्रीमंतांच्या यादीत अमेरिकेतलं न्यूयॉर्क हे शहर आता पहिलंय. म्हणजे जगातले सर्वाधिक अतिश्रीमंत म्हणजेच जगातले सर्वाधिक अब्जाधीश न्यूयॉर्क शहरात राहतात. दुसऱ्या क्रमांकावर आहे लंडन आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे आपली मुंबई. याचा अर्थ काही महिन्यांपूर्वी जगातल्या अब्जाधीशांची सर्वाधिक संख्या असलेल्या बीजिंगला आता न्यूयॉर्क, लंडन आणि मुंबईने मागे टाकलंय. पण तरी सुद्धा चीनचं स्थान पक्क आहे किंवा चीनचं वर्चस्व मोठं आहे. ते कसं? यासाठी पहिल्या 20 शहरांची यादी पाहूया. अतिश्रीमंत माणसं कोणत्या शहरात सर्वाधिक राहतात अशा 20 शहरांची नावं. सगळ्यात पहिलं शहर न्यूयॉर्क, 119 अतिश्रीमंत किंवा अब्जाधीश इथे आहेत. लंडन 97 अब्जाधीश राहतात. मुंबईत 92 अब्जाधीश राहतात. बीजिंगमध्ये 91, शांघायमध्ये 87, शेन्झेन 84, हाँगकाँग 65, मॉस्को 59, नवी दिल्ली 57, सॅन फ्रान्सिस्को 52, बँकॉक 49, तैपेई 45, पॅरिस 44, हाँगझाऊ 43, Singapore 42, Guangzhou 39, Jakarta 37, Sao Paulo 37, Los Angeles 31 आणि सेऊल मध्ये 31 अब्जाधीश राहतात. आता 20 शहरांची ही यादी आहे. पहिली 3 शहरं अमेरिका, ब्रिटन आणि भारतातली असली तरी सुद्धा या यादीवर खरं वर्चस्व चीनचंच आहे. पहिल्या 20 शहरांच्या यादीनुसार चीनमधल्या सर्वाधिक म्हणजे एकूण 5 शहरांमध्ये अब्जाधीश राहतात. अमेरिकेतल्या 3 शहरांमध्ये अब्जाधीश राहतात आणि भारतातल्या 2 शहरांमध्ये अब्जाधीश राहतात.